नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या समोर आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसचं व्यावसायिक वृत्तपत्र. पहिल्या पानावर मोठमोठे आकडे आहेत, आतल्या पानांवर कंपन्यांच्या जगातली उलथापालट दिसतीये आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये तर वेगळाच तणाव आहे. आज आपण या बातम्यांच्या केवळ मथळ्यांपलीकडे जाऊ, म्हणजे या बातम्यांचा आपल्या व्यवसायावर, गुंतवणुकीवर आणि भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो हे समजून घेऊया.
अगदी बरोबर. आजचं वृत्तपत्र म्हणजे एकाच वेळी अनेक कथा सांगणारं पुस्तक आहे असं म्हणायला हरकत नाही. एका बाजूला शेअर बाजारात उत्साहाची लाट आहे, तर दुसऱ्या बाजूला स्टार्टअप्सच्या जगात टिकून राहण्याची एक वेगळीच लढाई सुरू आहे.
हो.
तंत्रज्ञानाच्या जगात दिग्गज एकमेकांना आव्हान देत आहेत, तर आंतरराष्ट्रीय राजकारणात देश एकमेकांवर कुरघोडी करत आहेत. या सगळ्या विखुरलेल्या तुकड्यांना जोडून एक मोठं चित्र कसं दिसतं हे पाहणं आज महत्वाचं ठरेल.
चला तर मग पहिल्या पानावरील सर्वात मोठ्या बातमीने सुरुवात करूया. धातू कंपन्यांचे शेअर्स विक्रमी उच्चांकावर, सोने चांदीही चमकले. निफ्टी मेटल इंडेक्स तब्बल दोन पॉईंट सात टक्क्यांनी वाढलाय. Vedanta, Hindustan copper, national aluminium सगळेच तेजीत आहेत. हे अचानक काय घडलंय बाजारात?
यामागे ना खरं तर तीन मुख्य कारणं आहेत.
अच्छा.
एक म्हणजे जागतिक पातळीवरची राजकीय अस्थिरता. ती वाढली की गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सुरक्षित पर्यायांकडे वळतात.
हो, सोन्यासारख्या.
अगदी बरोबर. दुसरं कारण म्हणजे अमेरिकेची सेंट्रल बँक म्हणजे फेडरल रिझर्व्ह व्याजदर कमी करण्याचे संकेत देत आहे.
हम्म.
आणि व्याजदर कमी झाले की कंपन्यांना स्वस्तात कर्ज मिळतं आणि त्यांची औद्योगिक मागणी वाढते.
हम्म.
आणि तिसरं, चीनकडून धातूंना पुन्हा मागणी वाढायला लागली आहे. ही तिन्ही कारणं एकत्र आली आहेत.
म्हणजे ही तेजी केवळ तात्पुरती नाही, तर यामागे ठोस आर्थिक कारणं आहेत. पण याच पानावर एक दुसरी बातमी आहे जी थोडी चिंता वाढवते. घाऊक महागाईचा दर म्हणजे डब्ल्यू पी आय आठ महिन्यांच्या उच्चांकावर. डिसेंबरमध्ये हा दर शून्य पॉईंट त्र्याऐंशी टक्के होता. हा डब्ल्यू पी I म्हणजे नेमकं काय आणि आपण याची काळजी का करायची?
डब्ल्यू पी I म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्स. सोप्या भाषेत सांगायचं तर कारखान्याच्या गेटवरच वस्तू किती महाग झालीय ते मोजणं.
ओके.
आणि ही महागाई जेव्हा वाढते तेव्हा आपल्याला दुकानात मिळणाऱ्या वस्तू पुढे जाऊन महाग होणार याचा हा पहिला इशारा असतो.
अच्छा.
बातमीत म्हटलंय की अन्नधान्याच्या किमती स्थिर आहेत, पण उत्पादित वस्तू म्हणजे कारखान्यात बनलेल्या वस्तू महाग झाल्या आहेत. याचा अर्थ असा की कंपन्यांना कच्चा माल महाग मिळतोय आणि त्या आता हळूहळू ग्राहकांवर टाकायला सुरुवात करतील.
अच्छा, म्हणजे आता धातूंच्या वाढलेल्या किमती आणि ही घाऊक महागाई या दोन्हींचा परिणाम आपल्याला पुढच्या काही महिन्यांत जाणवेल. याच आर्थिक घडामोडींमध्ये गुंतवणुकीबद्दल एक खूपच रंजक बातमी आहे.
भारतात येणाऱ्या परकीय गुंतवणुकीचा म्हणजे एफ पी आयचा चेहरामोहराच बदललाय असं दिसतंय. आता मॉरिशस आणि सिंगापूरऐवजी थेट अमेरिका आणि युरोपमधून सर्वाधिक गुंतवणूक येते. हा बदल इतका महत्वाचा काय?
हा खरं तर गेल्या दशकातला सर्वात मोठा संरचनात्मक बदल आहे.
हो का?
हो. पूर्वी मॉरिशस आणि सिंगापूरमधून जास्त गुंतवणूक यायची, कारण तिथे कर सवलती होत्या. त्यामुळे ती गुंतवणूक कितपत खरी आहे आणि किती केवळ कर वाचवण्यासाठी फिरवून आणली आहे, यावर नेहमीच प्रश्नचिन्ह असायचं.
त्याला हॉट मनी म्हणतात ना?
बरोबर, जो कधीही बाहेर जाऊ शकतो. पण आता थेट अमेरिका आणि युरोपमधून गुंतवणूक येतेय. तिथले मोठे फंड्स, जसे की पेन्शन फंड्स, हे भारताच्या अर्थव्यवस्थेचा, कंपन्यांच्या कामगिरीचा सखोल अभ्यास करून पैसे लावतात. ही गुंतवणूक जास्त स्थिर आणि दीर्घकालीन असते. हा भारताच्या बाजारपेठेवरचा एक मोठा विश्वास आहे.
हे खूपच सकारात्मक चित्र आहे आणि ह्याच सकारात्मक वातावरणाचा फायदा घेण्यासाठी एक मोठी कंपनी पुढे सरसावली आहे. कोका कोला आपली bottling company Hindustan Coca Cola Beverages म्हणजेच एच सी सी बीचा I P O आणणार आहे. याचं मूल्यांकन तब्बल दहा अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये असू शकते.
हो, आणि हे कोका कोलाच्या जागतिक धोरणाचा एक महत्वाचा भाग आहे.
अच्छा.
याला ॲसेट लाईट मॉडेल म्हणतात. म्हणजे कंपनी स्वतः बॉटलिंग प्लांट चालवण्याच्या, वाहतुकीच्या आणि कामगारांच्या व्यवस्थापनाच्या गुंत्यातून बाहेर पडते.
ओके.
हे काम ती स्थानिक भागीदारांना देते. यातून त्यांना भारतातल्या प्रचंड मोठ्या आणि गुंतागुंतीच्या लॉजिस्टिक्सच्या डोकेदुखीतून सुटका मिळते. आणि मग कोका कोला फक्त त्यावर लक्ष केंद्रित करते, जे त्यांना सर्वोत्तम जमतं: ब्रँड बिल्डिंग, मार्केटिंग आणि स्ट्रॅटेजी. एक प्रकारे डोकेदुखी विकून नफा कमवण्यावर त्यांचं लक्ष आहे.
म्हणजे एकीकडे कोका कोलासारखी एक जुनी मोठी कंपनी शेअर बाजारात उतरून अजून मोठी होण्याच्या तयारीत आहे, पण दुसरीकडे स्टार्टअप्सच्या जगात मात्र टिकून राहण्यासाठी एक वेगळीच लढाई सुरू आहे.
है.
वृत्तपत्राच्या कॉर्पोरेट पानावरची पहिलीच बातमी ग्रो या वेल्थटेक प्लॅटफॉर्मबद्दल आहे.
हम्म.
त्यांना पाचशे ऐंशी कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक मिळतीये, पण त्याचवेळी त्यांचा नफा सत्तावीस टक्क्यांनी कमी झालाय. हे कसं शक्य आहे?
इथेच स्टार्टअप्सच्या जगातला ग्रोथ विरुद्ध नफा हा संघर्ष स्पष्ट दिसतो.
हम्म.
ग्रोचा महसूल वाढलाय, म्हणजे त्यांचा व्यवसाय वाढतोय, पण त्यांचा नफा कमी झालाय, कारण त्यांना प्रचंड पैसा जाहिरातींवर आणि ग्राहकांना सवलती देण्यात खर्च करावा लागतो.
आणि याचं कारण?
सारखी कंपनी बाजारात उतरते तेव्हा ती किमतींची मोठी स्पर्धा निर्माण करते. या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी ग्रोसारख्या कंपन्यांना नफ्याकडे दुर्लक्ष करून ग्राहक टिकून ठेवण्यावर खर्च करावा लागतो. स्टेट स्ट्रीटसारख्या मोठ्या कंपनीची गुंतवणूक त्यांना याच लढाईसाठी भांडवल आणि विश्वास दोन्ही देईल. मला ही एक
बातमी खूपच धक्कादायक वाटली.
पिंक नावाची घरगुती सेवा देणारी कंपनी, जी बँगलुरूमध्ये दिवसाला पाच हजार ऑर्डर्सपर्यंत पोहोचली होती, ती अचानक बंद झाली. इतकं यश मिळवूनही कंपनी का बंद व्हावी? आणि तिचे संस्थापक थेट प्रतिस्पर्धी कंपनी स्नॅबिटमध्ये सामील होत आहेत.
हे या क्षेत्रातील एकत्रीकरणाचं म्हणजे कन्सॉलिडेशनचं पहिलं मोठं लक्षण आहे.
अच्छा.
स्टार्टअपच्या सुरुवातीच्या काळात अनेक कंपन्या येतात आणि भरपूर पैसा जाळतात. पण एक वेळ अशी येते जेव्हा गुंतवणूकदार विचारतात की तुमचा नफ्याचा मार्ग काय आहे. पिंक कदाचित व्यवसाय वाढवत होती, पण प्रत्येक ऑर्डरवर पैसे गमवत असेल.
हम्म.
अशा परिस्थितीत बाजारात टिकून राहण्यापेक्षा चांगल्या प्रतिस्पर्धी कंपनीत सामील होणं हा एक व्यवहार्य निर्णय असतो. हे दर्शवतं की आता या क्षेत्रात केवळ चांगल्या आयडियावर नाही, तर टिकाऊ बिझनेस मॉडेलवर कंपन्या चालतील.
म्हणजे काही कंपन्या बंद होत असल्या तरी योग्य क्षेत्रात अजूनही पैसा येतोय. एडटेक कंपनी एम वर्सिटीला तीस दशलक्ष डॉलर्स आणि प्रॉपटेक स्टार्टअप ट्रुवाला नऊ दशलक्ष डॉलर्सचा निधी मिळाला आहे.
बरोबर. यातून दिसतं की गुंतवणूकदार आता सरसकट सगळ्या स्टार्टअप्समध्ये पैसे लावत नाहीत.
ते निवडक झाले आहेत.
हो, ते विशिष्ट क्षेत्र निवडत आहेत. एमव्हर्सिटी स्किल आधारित शिक्षण देते, ज्याची आज गरज आहे. आणि जुरुवा रिअल एस्टेटमधील तंत्रज्ञानावर काम करते. म्हणजे ज्या स्टार्टअप्स खऱ्या समस्या सोडवत आहेत त्यांच्यासाठी अजूनही संधी आहे.
आणि याच संधीचा शोधात मध्य प्रदेश सरकारने एक वेगळंच पाऊल उचललंय. त्यांनी स्वतःचं स्पेसटेक धोरण आणलंय, जेणेकरून सॅटेलाइट बनवणारे आणि जिओ स्पेशियल अनालिटिक्सवर काम करणारे स्टार्टअप्स राज्यात यावेत.
ही कल्पना खूप चांगली आहे, पण बातमी तज्ज्ञांनी एक धोक्याचा इशारा दिलाय.
तो काय?
राज्याचं धोरण कितीही चांगलं असलं तरी त्याला केंद्र सरकारच्या धोरणांशी जुळवून घ्यावं लागेल. केंद्र सरकारची इनस्पेस नावाची एक संस्था आहे. तिचं काम म्हणजे इस्रो आणि खाजगी कंपन्यांमध्ये एक पूल बनवणं.
अच्छा, म्हणजे वन स्टॉप शॉप सारखं.
हो, जेणेकरून स्टार्टअप्सना रॉकेट लॉन्च करण्यापासून ते सॅटेलाइट डेटा वापरण्यापर्यंत सर्व परवानग्या एकाच ठिकाणी मिळतील. जर मध्य प्रदेशचं धोरण आणि इनस्पेसचे नियम यात ताळमेळ नसेल ना, ना दोन वेगवेगळ्या सरकारी यंत्रणांमध्ये अडकून पडावं लागेल आणि मग हे धोरण कुचकामी ठरू शकतं.
तर आता जरा तंत्रज्ञान आणि ऑटोमोबाईलच्या बातम्यांकडे वळूया. इथे तर एक मोठी कायदेशीर लढाई सुरू होणार आहे. इलॉन मस्क विरुद्ध ओपन ए आय. सत्तावीस एप्रिलला सुनावणी आहे. मस्क यांचा आरोप आहे की ओपन ए आयने आपल्या मूळ उद्दिष्टालाच तिलांजली दिली.
ही केवळ दोन कंपन्यांमधील लढाई नाही, ही ए आयच्या भविष्याबद्दलची एक वैचारिक लढाई आहे.
अच्छा.
ओपन ए आयची सुरुवात ना नफा आणि मानवतेच्या भल्यासाठी या तत्वावर झाली होती. मस्क म्हणतात की मायक्रोसॉफ्टकडून अब्जावधी डॉलर्सची गुंतवणूक घेतल्यावर आता ही एक नफा कमावणारी खाजगी कंपनी बनली आहे आणि ती आपल्या शक्तिशाली तंत्रज्ञानाचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करत आहे. या खटल्याच्या निकालावर ए आय तंत्रज्ञान किती ओपन किंवा क्लोज्ड राहील हे अवलंबून असेल.
आणि दुसरीकडे ॲपल नेहमीप्रमाणे आपल्याच विश्वात मग्न आहे.
त्यांनी क्रिएटर स्टुडिओ नावाचा एक नवीन सबस्क्रिप्शन बंडल आणला आहे. यात फायनल कट प्रो आणि लॉजिक प्रो सारखे व्यावसायिक ॲप्स महिन्याला फक्त बारा पॉईंट नव्याण्णव डॉलर्समध्ये मिळणार आहेत.
हे ॲपलच्या बदलत्या धोरणाचं उत्तम उदाहरण आहे.
कसं काय?
ॲपलला आता केवळ आयफोन विकून जगातली सर्वात मोठी कंपनी राहता येणार नाही, हे त्यांना कळून चुकलं आहे.
हम्म.
त्यामुळे ते आता सेवा म्हणजे सर्व्हिसेस विकण्यावर भर देत आहेत. Apple Music, Apple T V Plus, iCloud आणि आता हे क्रिएटर स्टुडिओ. त्यांचं लक्ष आहे की एकदा का कोणी ॲपलचं उत्पादन विकत घेतलं की त्यांनी दर महिन्याला ॲपलला कोणत्या ना कोणत्या सेवेसाठी पैसे द्यावेत.
हा महसूल मिळवण्याचा एक जास्त खात्रीशीर मार्ग आहे.
अगदी बरोबर.
ऑटोमोबाईल क्षेत्रातही अशीच धोरणात्मक लढाई दिसतीये. बजाज ऑटोने यावर्षी इलेक्ट्रिक स्कूटर विभागात पहिलं स्थान मिळवण्याचं लक्ष ठेवलं आहे आणि त्यासाठी त्यांनी चेतक सी ट्वेंटी फाईव्ह ही स्वस्त स्कूटर बाजारात आणली आहे.
बरोबर. बजाजने ओळखलं आहे की भारतात इलेक्ट्रिक वाहनं विकायची असतील तर ती आकर्षक असण्यासोबतच परवडणारी असली पाहिजेत. पण दुसऱ्या बाजूला लक्झरी कार मार्केटमध्ये याच्या अगदी उलट चित्र आहे. मर्सिडीज बेन्झच्या विक्रीत पाच वर्षांत पहिल्यांदाच घट झाली आहे, तर त्यांची प्रतिस्पर्धी बीएमडब्ल्यूची विक्री वाढली आहे.
आणि टेस्लाचं काय? जगातली सर्वात मोठी इलेक्ट्रिक कार कंपनी पण भारतात अजूनही संघर्ष करताना दिसतेय. बातमीनुसार त्यांच्या शंभर मॉडेल वाय गाड्या विकल्या गेल्या नाहीत आणि त्यावर कंपनी दोन लाखांची सूट देत आहे.
यावरून एक गोष्ट सिद्ध होते, भारतात ब्रँड व्हॅल्यू कितीही मोठी असली तरी कितीला पडेल हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा असतो.
बरोबर.
टेस्लाने आयात केलेल्या गाड्यांवर प्रचंड कर लागतो, ज्यामुळे त्यांची किंमत खूप वाढते. जोपर्यंत ते भारतात उत्पादन सुरू करत नाहीत, तोपर्यंत त्यांना भारतीय ग्राहकांचं हे गणित सोडवणं कठीण जाईल.
आता आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींकडे वळूया. इथे राजकारण चांगलंच तापलेलं दिसतंय. महाराष्ट्रात नागरी निवडणुकांच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पंचवीस वर्षांपूर्वीच्या सिंचन घोटाळ्याचा मुद्दा पुन्हा बाहेर काढला आहे आणि थेट शिवसेना भाजप युतीवर आरोप केले आहेत.
राजकारणात वेळेला खूप महत्त्व असतं आणि या आरोपांची वेळ अत्यंत महत्त्वाची आहे.
हो, निवडणुका जवळ आल्या की जुन्या फाईल्स बाहेर काढल्या जातात.
पवारांचा आरोप आहे की प्रकल्पाची किंमत पक्षासाठी निधी गोळा करण्याकरता वाढवण्यात आली होती. भाजपने यावर प्रतिक्रिया दिली आहे की इतक्या वर्षांनी हे आरोप करणं म्हणजे पराभवाच्या भीतीपोटी केलेलं विधान आहे.
म्हणजे हा मतदारांचं लक्ष विचलित करण्याचा एक प्रयत्न असू शकतो.
असू शकतो. आपण इथे कोणत्याही पक्षाची बाजू घेत नाही आहोत, पण बातमीनुसार दोन्ही बाजूंचे हे दावे आहेत.
मणिपूरमधून एक गंभीर बातमी आहे. तिथे मैतेई आणि कुकी झो या दोन समुदायांमध्ये तणाव कमी करण्यासाठी सुरक्षा दलांनी बफर झोन तयार केले आहेत. पण आता खासदार अंगुमचा बिमोल अकोइजम यांनी माहिती अधिकारात प्रश्न विचारला आहे की हे बफर झोन तयार करण्याचा कायदेशीर आधार काय आहे?
हा खूपच मूलभूत प्रश्न आहे.
दोन समुदायांना वेगळं ठेवण्यासाठी असे झोन तयार करणे हे तात्पुरतं गरजेचं असू शकतं.
पण
पण यामुळे लोकांच्या स्वातंत्र्यावर आणि येण्या-जाण्यावर बंधनं येतात. त्यामुळे या कृतीला कायद्याचा आधार आहे की नाही हे स्पष्ट होणं गरजेचं आहे. जर याला कायदेशीर आधार नसेल तर हे मानवाधिकार उल्लंघनाचं प्रकरण ठरू शकतं.
आंतरराष्ट्रीय पातळीवरही तणाव वाढतोय. भारताने इराणमधील आपल्या नागरिकांना देश सोडण्याचा सल्ला दिला आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानने एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमधून बाहेर पडण्यासाठी अमेरिकेत लॉबिंग कंपन्यांवर लाखो डॉलर्स खर्च केल्याचं उघड झालं आहे.
आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत तर एक प्रकारचा टेक कोल्ड वॉर सुरू झालाय.
हम्म.
चीनने राष्ट्रीय सुरक्षेचं कारण देऊन स्वतःच्या कंपन्यांना अमेरिका आणि इस्रायलचं सायबर सुरक्षा सॉफ्टवेअर वापरायला बंदी घातलीय.
आणि याला प्रत्युत्तर म्हणून की काय अमेरिकेनं रशिया, इराण आणि ब्राझीलसह पंच्याहत्तर देशांसाठी व्हिसा प्रक्रियाच निलंबित केली आहे.
याचा परिणाम भारतीय I T कंपन्या आणि व्यावसायिकांवरही होऊ शकतो, ज्यांना या देशांमध्ये काम करायचंय.
या सगळ्या तणावाच्या बातम्यांमध्ये एक सकारात्मक बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशी तमिळ संगममवर एक लेख लिहिला आहे. शीर्षक आहे Tamil knows no borders, one India, strong India.
हो, या लेखातून त्यांनी एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेवर भर दिला आहे. जेव्हा देशात आणि जगात अनेक गोष्टींवरून फूट पाडण्याचा प्रयत्न होत असतो, तेव्हा अशा प्रकारे देशाच्या सांस्कृतिक विविधतेला आणि एकतेला अधोरेखित करणं महत्त्वाचं ठरतं.
बरोबर. त्यांनी तामिळ भाषा आणि संस्कृतीचं महत्त्व सांगून उत्तर आणि दक्षिण भारताला जोडण्याचा एक संदेश दिलाय. तर आजच्या या वृत्तपत्रातून आपण पाहिलं की बाजारात जरी तेजी असली तरी अर्थव्यवस्थेत महागाईचं आव्हान आहे. स्टार्टअप्सच्या जगात काही जण टिकत आहेत तर काही बाहेर फेकले जात आहेत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर तंत्रज्ञान आणि सुरक्षा हे दोन नवीन युद्धाचे मुद्दे बनत चालले आहेत.
आजच्या चर्चेतून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो.
कोणता?
आपलं लक्ष नेहमी अमेरिका चीन संघर्ष किंवा मोठ्या कंपन्यांच्या I P over असतं. पण आज आपण पाहिलं की मध्य प्रदेशसारख्या राज्याचे एक छोटंसं स्पेस टेक धोरण किंवा परकीय गुंतवणुकीच्या स्रोतांमध्ये झालेला एक छोटासा बदल, या गोष्टी भारताच्या आर्थिक भविष्याला अनपेक्षितपणे कसा आकार देऊ शकतात. कदाचित खऱ्या संधी आणि धोके या मोठ्या मथळ्यांमध्ये नाही, तर अशा लहान वाटणाऱ्या बातम्यांमध्ये दडलेल्या असतात.
नक्कीच यावर विचार करायला हवा. आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारच्या विश्लेषणांसाठी आणि चर्चांसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.